सूर्यनारायणाचे खरे स्वरूप. आज आपण जाणून घेणार आहोत एक असा उपवास जो दिसायला साधा आहे, पण त्याचा परिणाम आयुष्य बदलणारा आहे. तो उपवास आहे सूर्यनारायणाचा सात दिवसांचा उपवास. हा उपवास फक्त परंपरेसाठी नाही, तर शरीर, मन आणि नात्यांवर खोल परिणाम करणारा आहे. सूर्य म्हणजे ऊर्जा, तेज, आत्मविश्वास आणि जीवनाची सुरुवात. वेदांमध्ये सूर्याला प्रत्यक्ष देव म्हटले आहे, कारण आपण रोज त्याला प्रत्यक्ष पाहतो. स्त्रिया हा उपवास का करतात? भारतीय संस्कृतीत स्त्री म्हणजे घराची ऊर्जा. जेव्हा स्त्री सूर्याची उपासना करते तेव्हा घरात प्रकाश, स्थैर्य आणि शांतता येते. हा उपवास मुख्यतः केला जातो नवऱ्याचे आयुष्य दीर्घ राहावे, त्याचे आरोग्य चांगले राहावे, घरात आर्थिक स्थैर्य यावे, अपत्य सुख मिळावे, मानसिक तणाव दूर व्हावा. या उपवासातून स्त्रीला स्वतःमध्ये आत्मविश्वास आणि संयम मिळतो. सात दिवसांचे गूढ महत्त्व. सात हा आकडा आपल्या जीवनाशी खोल जोडलेला आहे. सूर्याचे सात किरण, आठवड्याचे सात वार, शरीरातील सात चक्र, आकाशातील सात ऋषी. सात दिवस सूर्योपासना म्हणजे या सातही शक्तींना हळूहळू जागृत करणे. यामुळे मन स्थिर होते, विचार स्पष्ट होतात आणि निर्णय क्षमता वाढते. पुराणांनुसार श्रीकृष्णाचा पुत्र सांब याला कुष्ठरोग झाला होता. अनेक उपचार करूनही रोग बरा झाला नाही. ऋषींनी त्याला सांगितले, सूर्यनारायणाची उपासना कर. सांबाने सात दिवस उपवास केला, दररोज सूर्याला अर्घ्य दिले आणि मनोभावे प्रार्थना केली. सूर्यकृपेने त्याचा रोग पूर्ण बरा झाला. म्हणून सूर्याला आरोग्यदाता मानले जाते. त्याचबरोबर शास्त्रीय आणि वैज्ञानिक अर्थ असा की सकाळचा सूर्यप्रकाश शरीरात व्हिटॅमिन डी तयार करतो. यामुळे हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि नैराश्य कमी होते. सूर्योपासनेमुळे मन सकारात्मक राहते आणि आत्मविश्वास वाढतो. म्हणजे धर्म आणि विज्ञान दोन्ही एकत्र चालतात. सात दिवस उपवास विधी. प्रत्येक दिवशी सूर्योदयाला उठावे, अंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यावे, लाल फूल आणि अक्षता टाकाव्यात. सूर्याकडे पाहून मंत्र म्हणावा, ओम सूर्याय नमः. अर्घ्य हळूहळू सोडावे. दिवसभर फलाहार किंवा उपवास करावा. राग, खोटेपणा आणि नकारात्मक विचार टाळावेत. सातव्या दिवशी काय विशेष करावं? सातव्या दिवशी गोडाचा नैवेद्य दाखवावा. व्रत सांगावे आणि सूर्यनारायणाची आरती करावी. मनातल्या इच्छेचा संकल्प सोडावा. कृतज्ञतेने हा उपवास पूर्ण करावा. या उपवासाचे अनुभव आणि चमत्कार. अनेक स्त्रियांचे अनुभव असे सांगतात. जुने आजार बरे झाले, घरातील तणाव कमी झाला, नवऱ्याच्या अडचणी दूर झाल्या, अपत्य प्राप्ती झाली, मन शांत झाले. खरा चमत्कार म्हणजे मन मजबूत होणे. कोण करू शकतो हा उपवास? हा उपवास फक्त स्त्रियांसाठी नाही. अविवाहित मुली, पुरुष कोणीही करू शकतो. सूर्य सगळ्यांना समान प्रकाश देतो. सूर्यनारायणाचा उपवास म्हणजे स्वतःच्या आयुष्यात प्रकाश आणण्याचा मार्ग. श्रद्धा, सातत्य आणि शुद्ध मन हेच खरे चमत्कार घडवतात. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.